सर्व धर्मीय सलोख्यासाठी वाढील लागवा या उद्देशाने रिपब्लिकन पक्ष आठवले गटाचे कार्याध्यक्ष भरत सोनोने यांनी कल्याण नेतेवली परिसरात रोजा इफ्तार पार्टीचे आयोजन केले होते या रोजा इफ्तार पार्टीत थात्याम अभिनेते दीपक शिर्के आणि मुश्ताक शेख हे उपस्थित होते या प्रसंगी हाजी अब्दुल बाबा यांच्यासह शिवसेना शिंदे गटाचे माजी नगरसेवक मल्लेश शेट्टी महेश गायकवाड निलेश शिंदे नवीन गवळी आदी मान्यवर उपस्थित होते या प्रसंगी सर्व धर्मियांमध्ये सालोखा वाढील लागावा यासाठी प्रार्थना करण्यात आली কালা মতোত লানে বালে উকেনা জিন মাদী আকনে পডামটরা পডামে পডামট ভডের আকনে আকনে কামামে. কিরা কামা मला तर असं वाटतं की सलीम यांचं एकात्मत हे प्रतीक आहे इफ्तार पार्टी आणि असे प्रोग्राम जिथे तिथे व्हायला पाहिजे आता बघा महाराष्ट्रीयन असलेले भारत सुनावणे आणि इफ्तार पार्टी अरेंज करणं ही फार मोठी गोष्ट आहे आणि त्याच प्रतीक जे लोक पण आली त्यांनी त्याचा आस्वाद घेतला आणि आनंदाने निघून पण गेले मला वाटतं हे चांगली गोष्ट आहे समाजासाठी काय कुठल्या दोन्ही एकोप्यासाठी त्यांनी असं अशा या पार्ट्या आयोजित केल्या पाहिजेत जेणेकरून त्यांचा संबंध एकत्रपणावर म्हणजे सगळ्या सगळ्या काही गोष्टी निषद आहेत म्हणजे जेणेकरून लग्न समारंभ आहेत किंवा आपले साखरपुडे आहेत वगैरे हे असं तिथे जाऊन लोकांनी एकत्र त्यांच्या प... पद्धतीने त्यांना एकत्र शरीक चांगलेपणाने विचार केला काही दिवसात आंबेडकर जयंती आणि ईद प्रतीकच आहे ना हे पण एक फार सुंदर गोष्ट आहे ना okay, यंदाही पवित्र रमजान पवित्र रमजान सणानिमित्त पवित्र असा सण मुस्लिम बांधवांचा रमजान त्याच्यामध्ये रोजा एकतार पार्टी प्रत्येक वर्षाप्रमाणे यंदाही ठेवण्यात आलेली होती पण त्या कार्यक्रमामध्ये टीम स्टार दीपकजी शिर्के मुख्तार खान अब्दुलभाई बाबाजी अब्दुल्लाभाई कादरी बाबा सर्व कल्याण डोंबोली महानगरपालिकेचे सर्व नगरसेवक मल्लजी शेट्टी नवीनजी गवळी महेश गायकवाड विशाल पावशे निलेश शिंदे रमाकांत देवळेकर हरिभाऊ भालेराव अभिजित बोले सर असे सर्व मान्यवरांनी ओमी एकता म्हणजे महाराष्ट्रामध्ये एकतेची प्रचारण प्रसार कसा करायचा या कल्याणच्या नागरिकांकडनं शिकलं पाहिजे या इफ्तर पार्टीत म्हणजे मौलाना पंडित आणि बौद्ध धर्मातले भंतेजी प्रत्येक धर्म धर्मातले धर्मगुरू हे एकत्र बसले होते कुठेतरी गंगा जमना जी संस्कृती आहे भारतातली ती एक दिसून आली त्याबद्दल आपण पाहिलं हम सब एक हे असा मेसेज या एकतार पार्टीच्या माध्यमातून पूर्ण महाराष्ट्राभर भारतभर हा मॅसेज देण्याचा प्रयत्न छोटासा आम्ही कल्याणकारांनी केलेला आहे हम सब एक हे त्याच्यात बौद्ध असू शीख आहे मुस्लिम असू पंडितजी असू अशा वेगवेगळ्या प्रकारचे आम्ही सगळे एकत्र राहतो उव्या गोविंदानी या, या महाराष्ट्रात मानतो असा कुठलाही प्रकारचा वाद आमच्यात नाही हे आम्ही दाखवून देण्याचा प्रयत्न या रोजा एकतार पाठीच्या माध्यमातून केलेला आहे अशी शांतीचा संदेश आणि सर्व मुस्लिम बांधवांना ईद निमित्त शुभेच्छा एवढंच बोलून थांबतो जय भीम जय महाराज